हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लवकरच नवरात्री सुरू होणार आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये असे उपवासाचे पदार्थ नक्कीच बनले जातील. आज मी तुमच्यासाठी खास अशी झटपट होणारी उपवासाची मिसळची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेले बटाटे आणि उकडलेल्या बटाट्यांबरोबरच हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही चिरून देखील वापरू शकता, पण बारीक वाटलेली हिरवी मिरची खूप छान अशी लागते या सर्व पदार्थांमध्ये. आणि अजून एक गोष्ट मी सांगताना विसरली, ती कोणती हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग पहिला पदार्थ बनवूयात, ते म्हणजे बटाट्याची भाजी. याआधी देखील मी बटाट्याच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलं कढईत. गरम झालं की बारीक चिरलेली म्हणजे बारीक वाटलेली हिरवी मिरची टाकून घेतली आणि त्याचबरोबर बटाटा आणि चवीनुसार मीठ. आता आमच्याकडे कोथिंबीर आणि जिरं उपवासाला खात नाही. जर तुमच्याकडे खात असेल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता आणि कोथिंबीर वरनं बारीक चिरून देखील नक्कीच वापरू शकता. आता मस्त मीठ देखील टाकून घेतलं. एखाद मिनिट फक्त परतायचं, बाकी काहीच गरज नाही. बटाटे शिजवताना मी नेहमी मीठ वापरते, म्हणजे काय होतं बटाट्याची चव जी आहे ना भाजीत खाताना खूप छान अशी लागते, त्यामुळे बेताने मी यामध्ये मीठ वापरलेलं आहे. त्यानंतरनं 2 चमचे दाण्याचा कूट, दाण्याच्या कुटामध्ये हलके दाणे थोडेसे मोठे मोठे देखील ठेवलेले आहेत. मस्त मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून एक वाफ देऊन घेणार आहे आणि झाली आपली ही बटाट्याची भाजी रेडी. अगदी सोपी आहे, पण या पद्धतीने करून पहा, खूप छान लागते. अगदी तुम्ही खिचडीबरोबर खाण्यासाठी किंवा नुसता बटाट्याची भाजी खाण्यासाठी कमी तिखट बनवून देखील नक्कीच खाऊ शकता. आता तीच कढई घेतली, बटाटा काढून घेतला मी आणि त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तूप टाकून घेतलं. आणि हो, जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही रेग्युलर तेल वापरताना ते देखील वापरू शकता. मस्त आता तूप गरम झालं की यामध्ये जी हिरवी मिरची वाटून घेतली होती ती टाकून घेतली. आणि आता खिचडी बनवायची आहे, तर खिचडीसाठी बटाटा जो आहे ना तो मी ज्यावेळेस आपण तेलात किंवा तुपात हिरवी मिरची टाकतो ना त्याच वेळेस मी बटाटा देखील टाकून घेते. कारण काय होतं, नंतरनं जर तुम्ही बटाटा वापरला ना तर त्याला ती तिखट आणि थोडीशी मिठाची चव येत नाही, म्हणून मला हे आधीच फोडणीमध्ये द्यायला आवडतं, म्हणून मी अशा पद्धतीने खिचडी बनवते. मस्त आता साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला होता, तो देखील यामध्ये टाकून घेतला आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, साबुदाण्याची खिचडी करताना साबुदाणा तेलामध्ये छान परतून घ्यायचा किंवा तुपामध्ये, त्यानंतरनं 2 ते 3 मिनिट परतल्याच्या नंतरनं दाण्याचा कूट टाकायचा. नाहीतर काय होतं की खिचडीला तो जो कच्चा फ्लेवर आहे ना तो येतो, व्यवस्थित परतली गेली नाही तर. म्हणून मस्त आता पहिल्यांदा साबुदाणे परतून घेतले आणि नंतर दाण्याचा कूट टाकून घेतला आणि छान मिक्स करून घेतली. खिचडी छान मोकळी मोकळी झालेली आहे, पण मला थोडीशी हलकी चिकट आवडते म्हणून मी हलका पाण्याचा शिंतोडा दिला आणि मिक्स करून घेणार आहे. आणि लक्षात ठेवायचं, खिचडीवर सगळ्यात शेवटी झाकण ठेवून वाफ द्यायची, जेणेकरून त्याची चव अजून वाढते, छान मुरली जाते खिचडी. मस्त 1 ते 1.5 मिनिट मी वाफ देऊन घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. खूप जास्त चिकटही नाही आणि खूप मोकळी मोकळी देखील नाही, अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. आता झाली साबुदाण्याची खिचडी झाली, बटाट्याची भाजी झाली, आता दाण्याची आमटी बनवायची आहे. तर दाण्याच्या आमटीसाठी जे आपण मिरची वाटून घेतलेली होती त्यात राहिलेल्या मिरचीमध्ये मी भाजलेले शेंगदाणे टाकून घेते. झाकण लावून घ्यायचं आणि जसं पाणी लागेल त्या पद्धतीने पाणी टाकून मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की एक गोष्ट सांगायची विसरली, बटाटे उकडतानाच मी हे शेंगदाणे एका छोट्याशा डब्यात घालून बटाट्यांसोबत उकडून घेतले होते. जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस तुम्ही शेंगदाण्याची आमटी बनवताना शेंगदाणे वापरल्याच्या नंतर ना शेंगदाणे शिजण्यासाठी टाईम लागतो आणि मग भाजी पटकन होत नाही. मग अशा वेळेस ज्यावेळेस जर तुम्ही बटाटे शिजवून घ्यायचे असतील ना तर त्यावेळेसच छोट्या डब्यात शेंगदाणे घालून घ्यायचे, म्हणजे ते पटकन शिजले जातात आणि आमटी देखील पटकन होते. आता थोडंसं त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं, त्यानंतरनं यामध्ये आपण जे वाटण वाटलं होतं ते टाकून घेतलं, शेंगदाणे टाकून घेतले आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, पाणी ॲडजस्ट करून घेतलं. काय होतं, आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि एक उकळी येऊन देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पाणी वापरताना आत्ता अशा ठीक वेळेस आपल्याला वाटतं की ही आमटी पातळ झाली, पण ज्यावेळेस उकळी येऊन ती थंड होते ना त्यावेळेस ती घट्टसर होते. मी तुम्हाला पुढे दाखवेलच, इतकी पातळ आहे पण एक उकळी येऊन नंतरनं थंड केली ना की अजून घट्टसर होईल. त्यामुळे छान उकळी आली की मी अगदी लो फ्लेमवर पुढील फक्त 1 मिनिट ही आमटी शिजू देणार आणि गॅस बंद करणार. आता झाल्या आपल्या सगळ्या भाज्या बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण मिसळची प्लेट लावायला घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा सगळ्यात आधी साबुदाण्याची खिचडी टाकून घेतलेली आहे एक लेअर आणि त्यानंतरनं ही शेंगदाण्याची आमटी. आणि तुम्ही पाहू शकता किती घट्टसर झालेली आहे. आपल्याला पहिल्यांदा पातळ वाटत होती पण आता छान घट्टसर तयार झाली आणि मस्त. त्यानंतरनं एक लेअर आपल्या बटाट्याच्या भाजीचा. तुम्हाला हवं तर तुम्ही हे कमी तिखट देखील बनवू शकता. आणि हो, शेंगदाण्याची आमटी जी आहे ना ती लाल तिखट किंवा लाल मिरची वापरून देखील बनवू शकता, जेणेकरून काय होतं, एक मिसळला कशी लाल तर्री येते ना तशी तर्री देखील या शेंगदाण्याच्या आमटीला नक्कीच येईल. आता बटाटा टाकून घेतल्याच्या नंतरनं पुन्हा मी शेंगदाण्याची आमटी टाकून घेतली आणि त्यावर हा बटाट्याचा जो किस आहे किंवा बटाट्याचा फरसाण येतो उपवासाचं फरसाण, ते यावर टाकून घेतलं. त्याचबरोबर चिप्स आहेत. आता चिप्स देखील मी हलके कुस्करून यामध्ये वापरणार आहे. तुमच्याकडे चिप्स नसतील तर आपण उन्हाळ कामामध्ये वेपर्स बनवतो ना, ते देखील छान कुस्करून तुम्ही यावर नक्कीच वापरू शकता. आणि हो, भाजलेले शेंगदाणे किंवा तळून शेंगदाणे, काजू, बदाम किंवा ड्रायफ्रूट्स कोणतेही, ते देखील यावर नक्कीच तुम्ही वापरू शकता. मस्त. आता यामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे काहींना ॲसिडिटी होते, म्हणून बॅलन्स करण्यासाठी मस्तपैकी ताजं ताक बनवलेलं आहे, ते देखील तुम्ही यासोबत एन्जॉय करू शकता. आणि झाली आपली ही झणझणीत मिसळ बनून तयार. उपवासाची ही मिसळ अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. सोपी आहे बनवायला, पटकन देखील होते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर